पुढे पुढच्या बातमीकडे मैत्रिणीशी बोलल्याचा राग आला आणि त्यामुळे विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली आहे. विद्यार्थ्याचं अपहरण करत अमानुष मारहाण झालेली आहे. संभाजीनगरमधील ही धक्कादायक घटना आहे. चौघांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मैत्रिणीशी का बोलतो 17 वर्षाच्या विद्यार्थ्यांचे 4 जणांनी अपहरण केलं आणि थार गाडीमधून साई टेकडी परिसरामध्ये नेत त्याला मारहाण केली. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मैत्रिणीशी का बोलतो ह्या रागामधून 17 वर्षाच्या विद्यार्थ्याचे 4 जणांनी एका थार गाडीमधून कोंबून अपहरण केलं आणि त्यानंतर त्याला मारहाण झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, कधीचा प्रकार आहे? पोलिसांनी आता या सर्व प्रकरणी काय कारवाई केलेली आहे आणि कारण एक समोर येतोय, मात्र ह्या सगळ्या प्रकरणानंतर अनेक कारणं देखील या मित्रांमध्ये असू शकतात अशी शक्यता देखील वर्तवली जाते.
नक्की तेजस पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मैत्रिणीशी का बोलतोय असं म्हणत एका 17 वर्षीय तरुणाला 4 जणांनी अपहरण केले होते. थार गाडीमधून त्या तरुणाला छत्रपती संभाजीनगरच्या त्या साई टेकडी परिसरात नेण्यात आलं. सातारा परिसरामध्ये देखील त्या तरुणाला नेण्यात आलं आणि निर्जन स्थळी नेऊन त्या तरुणाला बेल्टानी व पट्टे कमरेच्या पट्ट्याने जे आहे ते त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि संपूर्ण रात्रभर त्या तरुणाला मारहाण करत छत्रपती संभाजीनगरच्या विविध भागामध्ये त्या कारमधून त्याला फिरवण्यात आलं आणि त्यानंतर सकाळी 8 वाजेच्या दरम्यान दिनांक 8 रोजी 8 जूनला जे आहे त्या तरुणाला त्याच्या रूमपाशी सोडण्यात आलं. मात्र आज संपूर्ण प्रकार त्याला घरी सोडल्यानंतर उघडकीस आलेला आहे. माझ्या मैत्रिणीला काय बोलतो असं म्हणत त्या तरुणाला संपूर्ण बेदम मारहाण जी आहे ती या चौघा जणांनी केलेली आहे. आणि यामध्ये आता पीडित तरुणाने जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनुषंगाने अनिकेत कंशी, अजय आणि महेश अशा तरुणाचे नाव आहेत. यांच्या विरोधात सध्या उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास जो आहे त्याचा पोलीस निरीक्षक अतुल येरमे जे आहे ते या प्रकरणी करत आहेत.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.